राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण सह्याद्री पर्वतरांगेतला जो काय खजिना आहे आपला, त्या खजिन्यातनं अजून एक भाजी घेऊन आलोय, शेंडवेलाचा मोहर. शेंडवेलाच्या मोहराचे आपण मागच्या वेळी एक फोटो टाकला होता शेंडवेलाच्या मोहराचा. तर आता शेंडवेलाचा मोहर बऱ्यापैकी आपल्या इकडे आलेला आहे आणि शेंडवेलाची भाजी आहे ती पण आपण मागच्या भाजी महोत्सवात जे आपण भाजी चे रानमेवाचे जे काही व्हिडिओ केले त्याच्या शेंडवेलाचं जी भाजी आहे त्या भाजीचा आपण कशी करतात हे त्या कुठं त्याला मिळतं अशा पद्धतीने आपण त्याचं बघितलेलं आहे सर्व माहिती. तर शेंडवेलाचा मोहर हा आता म्हाळवस महिना जो चालू होतो या म्हाळवस महिन्यात अगदी म्हणजे जो त्याचा घर घर म्हणजे हा प्रत्येक घरात त्याचा वापर होतो आणि अगदी आरोग्यदायी हा जो काही शेंडवेल आहे, जो मोहर आहे तो अगदी आरोग्यदायी आहे. त्याचे औषधी भरपूर गुणधर्म आहेत आणि आरोग्य चांगल्या पद्धतीचं राहतं ह्या शेंडवेलामुळं. तर असा जो शेंडवेल आहे तर हा शेंडवेल आपल्याला इथं पाहायला मिळेल की याचे अशा लटकन असतात आणि आपले हे जे काय पानं याची दिसतात, ही जी आपली शेंडवेलाची जी आपण कवळेवरचे जे तुरे काढत होतो आणि त्याची आपण भाजी बनवतो. तर त्यानंतर आता हा शेंडवेल पूर्ण आता हा जो फुलण्याच्या याच्यात आलेला आहे. तर आता हा जो मोहर आहे हा मोहर अप्रतिम स्वाद असतो याचा आणि आरोग्यदायी आहे. तर असा हा आपण आता काय करायचा आहे, याला काढायचा आहे. हे असं आपण काढून याची भाजी करायची आहे. याला इथं असे छोटे छोटे काय असतात, माशांची जशी अंडी असतात तसा हा जरासा दिसतो आणि चवीला पण अगदी छान होतो. तर हा जो शेंडवेलाचा मोहर आहे तो आपण आता काढू चला आणि याला आपण कशा पद्धतीनं याचं आपल्या ग्रामीण भागात, कोकणी भागात त्याला कसं तयार केलं जातं हे आपण आता सगळं बघायचं आहे. तर आता आपण याला काढून घेऊ. कधी कधी हे वेल झाडावर असते, आज आपल्याला थोडंसं जवळच मिळाले. वेल झाडावर गेल्यामुळे कधी कधी मग ते काढणं थोडं अवघड होतं. तर अशा पद्धतीनं हे आपण आता काढूया. चला चला तर आपण आता मोहर, शेंडवेलाचा मोहर हा काढलेला आहे. तर या मोहराला तुमच्या इकडं भागात काय म्हणतात या भाजीला तुमच्या इकडे काय नाव आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, कारण का प्रत्येक ठिकाणी याचं नाव वेगवेगळे आहेत. तर आपल्याला याचं नाव काय आहे, प्रत्येक भागात त्याला काय म्हणतात हे पण आपल्याला समजेल आणि त्याचा कशा पद्धतीनं तो तिकडं केलं जातं प्रत्येक ठिकाणी त्याचं वेगवेगळं करण्याची जी पाककृती असते ती वेगवेगळी असते. तर आपण आता आपल्या भागात जो काय आपल्या इकडे सह्याद्री पर्वतरांगेत जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागात कशा पद्धतीने ही पाककृती केली जाते ते आपण याचा पूर्ण आता पाहायचं आहे. चला तर मग, चला तर आपण आता हा मोहर आणलेला आहे. त्या मोहराला आपण कसं त्याला त्याच्यावरचे जे बारीक बारीक दाणे आहेत ते काढायचे असतील तरी हाताने असं पूर्ण काढून घ्यायचे, असे असे काढून घ्यायचे आणि हा चोथा आहे हा असा बाजूला टाकून द्यायचा. तर अशा पद्धतीनं हे सगळं आता करून घेऊ. त्यानंतर याला आपल्याला शिजवायचं आहे. पुढची आपण कशी याची पाककृती आहे ती पूर्ण बघू. चला आपण आता ही त्याच्यातली सगळी घाण काढलेली आहे. घाण काढून मोहर आता पाणी उकळायचं. उकळत्या पाण्यात मोहर टाकून घ्यायचा. उकळत्या पाण्यात मोहर टाकून घ्यायचा. आता आम्हाला गरजेपुरताच करणार आहे, हा उद्यासाठी ठेवणार आहे. जेवढा पाहिजे आपल्याला तेवढा आपण आता करणार आहे. उकळलं आता हे, त्याला उकळून घ्यायचं वाफ लावून आणि गॅस कमी करतो हा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे गाळणीत गाळून घ्यायचं आहे. याच्यातली घाण पण आलेली आहे थोडीशी बारीक अशी काय असेल ती सगळी निघून जाते. आपण हे गाळून घेऊ. असं आपण आता ह्याला गाळून घेतले. चला आता गॅस गरम करू, कढई तापत ठेवूया. हे आपण असं आता ह्याला प्लेटमध्ये घेतलेला आहे गाळून. आता आपल्याला ह्याला फोडणीला घालायचं आहे. त्यातलं पाणी सगळं तवा जर आपली जी कढई आहे ती गरम होऊन दे. तर आपण याच्यात गरजेनुसार तेल घालून घ्यायचं.
चला आता तेल गरम झाले, यात कांदा आणि लसूण गरजेनुसार काढून घ्यायची. आज आम्ही याच्यात लसूण घातलेली नाही, पण कांदा लसूण याच्यात घालून जी आपली गरजेनुसार आपल्याला लसूण पाहिजे आपण घालू शकतो. गरजेनुसार टाकायची कांदा लसूणची फोडणी. ते जरा फक्त लाल होऊन देत, गॅस थोडा कमी केलाय. गरजेनुसार हळद आणि चटणी टाकून घ्यायची. आपली घरची चटणी आहे, हळद पण घरचीच आहे, मीठ पण टाकून घेऊया आता. सर हे सगळं मिश्रण एकजीव झाले. आपण याच्यात जो मोहर आहे मोहर टाकून घेऊ. याला आता याची चव तर अशी छान लागते मोहराची, की जसं ते आपले माशांच्या पोटातली अंडी असतात ना, आणि अंड्यांची भाजी करतात. म्हणजे आपल्याकडे अंड्यांची पण अगदी छान पावसाळ्याच्या सीझन मध्ये जे मासे अंड्यांच्या वरचे असतात, तर अशा अंड्यांची जी माशांच्या अंडी असतात ती अंडी शिजवल्यानंतर त्याची जी चव लागते तशाच प्रकारची थोडीशी, म्हणजे असं वाटतं आम्हाला, पण अशी स्वादिष्ट चव अगदी न विसरणारी अशी चव या मोहराची आहे. या मोहराचा जो काय शेंडवेलचा मोहर आहे याला पण आपल्याला उन्हाळ्यात उगवता येईल आणि ही भाजी आपल्याला उन्हाळ्यात पण दुसऱ्या सीझन मध्ये खाता येईल. उन्हाळ्याच्या सीझन मध्ये ही म्हाळवसात मिळते भाजी. तर अशा पद्धतीचं पण आपण भविष्यात याचं नियोजन थोडं लावू. तर आता याला आपण वाफेवर काय करू, वाफेवर सोडू शिजण्यासाठी. तर आता पाणी याच्यात थोडं होतं, पाणी कमी आलंय, वास अगदी मस्त यायला लागलाय, छान स्वाद आलाय. आता आपण याच्यात गरजेनुसार खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आणि कोथिंबीर आणि याला काय करू आपण हलवू घेऊ, मिक्स करून जरा वाफ देऊन घेऊ, पुन्हा वाफ देऊन घेऊ.
तर आता थोडं वाफेला ठेवूया. चला, पाणी पूर्ण आता याच्यात सुकलंय, पाणी कमी आटलेलं आहे, म्हणजे पूर्ण असं फ्राय झालंय छान मस्तपैकी वास यायला लागलाय. आता आपण म्हणजे टेस्टच करणार आहे. तर अगदी आपलं कणकीच्या कोंबाचं लोणचं आपल्याकडं अजून चालू आहे, आपण ते दररोज सेवनात येते कणकीच्या कोंबाचं लोणचं आणि आपली नाचण्याची भाकरी. आता हे आपलं जो आज आपण मोहऱ्याची भाजी केलेली आहे त्याची टेस्ट आपण बघू. अप्रतिम स्वाद आहे, अगदी म्हणजे मनाला समाधान देणार आहे आणि जिभेला पुन्हा हळूहळू असणारा असा हा स्वाद आहे. तर अगदी छान भाजी आणि आयुर्वेदिक याचे बरेचसे गुणधर्म आहेत, ते आपल्याला अजून त्याचा अभ्यास करून पुढच्या याच्यात आपण सिरीजमध्ये त्याला बऱ्याचशा ह्या रानभाज्यांचे ह्या विधी आपण केलेले आहेत. पुढच्या याच्यात आपण त्यांचे सगळे आयुर्वेदिक गुणधर्म त्यांच्यात काय असतो, कोणते कोणते नॅचरल इन्ग्रेडियंट असतात, या सगळ्यांचा आपण पूर्णपणे या सगळ्या बाबतीत आपण पुढं हे सगळं पाहायचं आहे. तर अगदी छान अप्रतिम स्वाद आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर इतरांनाही पाठवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कनेक्टेड राहा सह्याद्री डिस्कवरी ब्लॉग बरोबर. धन्यवाद.